ए, मारू दे, मारू दे, शूटिंग घे. या, या, या. या. या, या, या. या, या, या. या, या, येऊ द्या, येऊ द्या. गावातला आहे का? या, या म्हणा, या आता. गावात गावात बाहेर साहेब. बाकीचे बाहेर काढा, तुम्हाला सांगतो मी. बाहेर, बाकीचे बाहेर. बाकीचे बाहेर.
टाका बसलाय चांगला. हे बाकीच्यांना बी असंच आहे का बाकीच्या?
त्याच्यावर अन्याय होतो, त्याला चुचून आणलंय त्याला. ए, थांब, मागे, मागे.
काल जो खडकत या ठिकाणी निळा झेंडा फडकविण्याच्या निळा झेंडा जो फडकवला होता तो खाली उतरविला असता त्या ठिकाणी तहसीलदार, पोलीस प्रशासन यांच्या समक्ष त्या ठिकाणी दलित वस्तीवर एका विशिष्ट समूहाच्या लोकांनी एकत्रित येऊन हल्ला चढवला. खरं तर ही बाब अत्यंत निंदनीय असून या घडलेल्या घटनेचा मी वंचित बहुजन आघाडी बीड जिल्ह्याच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतो. कारण ही अमानुष मारहाण काल झाल्यानंतर पोलीस प्रशासनाकडं आष्टी पोलीस स्टेशनमध्ये काल या सर्व कुटुंबाची, जे काही आपले दलित कुटुंब आहेत त्या सगळ्या दलित कुटुंबाचे माझ्यासोबत संपर्क चालू होते. त्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी काल गुन्हा दाखल करायला आले असता त्यांचा गुन्हा दाखल करून घेतला नाही आणि त्यांना साधी, मला वाटतं एनसी घेतली होती ना, एनसी सुद्धा घेतली नाही. तसंच त्यांना त्या ठिकाणाहून पाठवून दिलं आणि पाठवून दिल्यानंतर आज सकाळी पुन्हा त्याच विशिष्ट लोकांचा समूह एकत्रित येत त्या ठिकाणी दलित वस्तीमधील महिला, मुलं, लहान लहान लेकरं यांच्यावर अमानुष हल्ला, दगडफेक या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. या बाबतीमध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत चर्चा झाली असून आदरणीय साहेब हे एसपीशी बोलणार आहेत आणि आमचं एसपीशी बोलणं झालं. एसपीनी या ठिकाणी ज्या घडलेला जो प्रकार आहे, घडलेला जो वृत्तांत आहे, हा एसपीला बहुतेक माहिती नसावा, कारण इथल्या पोलीस प्रशासनानं तो त्यांच्यापर्यंत पुरेपूर पोहोचवला नाही. एकच बाजू त्यांनी दाखवलेली आहे, टाळी एका हातानं वाजत नाही. हे एकंदरीत म्हणजे जी आपण परिस्थिती पाहतोय त्या परिस्थितीतून एकंदरीत फक्त दलितांवरच प्रशासनाकडून सुद्धा अन्याय होतोय हे दिसून येत आहे.